काही लोक म्हणतात स्त्रियांचं घर नसतं, पण खरं म्हणजे स्त्रीशिवाय कोणतंच घर घर नसतं. मुलगी होणं पण सोपं नाही आहे. अर्धी स्वप्ने तर मनातच संपवावी लागतात. आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. जिथे प्रेम नसेल ते नातं कधीच टिकू नाही शकत, कारण ते नातं गरजेपुरतं जोडण्यात आलं असतं, मनापासून नाही. जिथे प्रेम नसेल ते नातं कधीच टिकू नाही शकत, कारण ते नातं गरजेपुरतं जोडण्यात आलं असतं, मनापासून नाही. जर नातं टिकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर समोरची व्यक्ती ही ते नातं टिकवण्यासाठी किती प्रयत्न करते हे एकदा बघावं. नाहीतर आपण नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करू आणि समोरची व्यक्ती तिच्या सोयीनुसार तिला हवं तसं वागेल आणि तरीही आपण ते नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करत असू तर आपण कुठंतरी चुकतोय असं मला वाटतंय. नातं तुटल्यावर जी लोक लगेच दुसऱ्यासोबत संबंध ठेवतात ते आपल्यासोबत असतानाही कधीच आपली झालेली नसतात. कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाही. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यासाठी त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या होत्या. कोणत्याही गोष्टीच्या अति आहारी जाणं म्हणजे आहे ते आयुष्य सुद्धा गमावून घेण्यासारखं. मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करता तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येते. आपल्या फोनमध्ये काही नंबर खूप स्पेशल असतात, ज्यांना आपण कधीच डिलीट करत नाही आणि पुन्हा कॉल करायची आपली हिंमत होत नाही. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाही, कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. आपल्या विरुद्ध कट कारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात, हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्ये राहायचं. प्रेमात खूप भांडण होतात, पण खरा त्रास फक्त त्याच व्यक्तीला होतो ज्याला त्या नात्याची सर्वात जास्त गरज असते, टाइमपास करणाऱ्याला अजिबात नाही. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असते, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केले जाते.
गैरसमज इतके शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आपण निभावत आलेली सुंदर नाती एका सेकंदात तोडू शकतात. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कुणासोबत मन मोकळे करायची. चांगले विचार मनाला झालेली जखम आयुष्यात जगायला शिकवते. काही माणसे एका क्षणात आपली होतात आणि काही सोबत राहूनही आपली होत नाही. तुम्ही एकटे असाल तर आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवा आणि सर्वांसोबत असाल तर जिभेवर नियंत्रण ठेवा. प्रत्येकाला आपली जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषधी नसते, परंतु मीठ मात्र नक्की असते. दगड एकदा मंदिरात जातो आणि देव होतो. माणूस अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहतो. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे व्यक्तिमत्व. एकदा तुटलेलं पान झाडाला परत कधीच जोडता येत नाही. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं, तिथे तुमचं नसणं चांगलं असतं. जेव्हा आपल्या भावना कोणाला समजत नसतात, तेव्हा आपण स्वतःशी संवाद साधू लागतो. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण समोरच्याकडून अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केली होती. लोक म्हणतात की चांगल्या मनाची माणसं नेहमी खुश असतात, पण माझ्या मते एक चांगलं मन असणारी व्यक्ती नेहमी ठोकर खात असते, कारण ती इतरांकडून सुद्धा चांगल्या वागणुकीची अपेक्षा करत असते.